नमस्कार, विकासघरामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही विकासघराच्या माध्यमातून आमचं सकाळचं जे डेमो आहे की आम्ही कोणत्या पद्धतीने घेतो ते आम्ही मॉड्यूलमध्ये दाखवलेलं आहे. तर आम्ही सुरुवातीला सकाळी मुलांना अगदी शिस्त म्हटल्यावरती अगदी चप्पल रांगेत काढणे, त्याच्यानंतर खेळ, इंग्लिश ॲक्टिव्हिटी, त्याच्यानंतर गटात काय बसतात तर ते गटातलं आमचं काम थोडक्यात दाखवलेलं आहे. खेळ, गाणी काय असेल ते. शिवाय त्याच्यानंतर आम्ही साधनांद्वारे वेगवेगळे उपक्रम मुलांना कृतीयुक्त पद्धतीने घेऊन दाखवतो. हे काड्यागट्ट्यांवरून आहे, हे ठोकळ्यांवरून आहे. तसेच इंग्लिश ॲक्टिव्हिटीमध्ये ह्या पद्धतीने घेतो. आणि क्षेत्रभेट म्हटलं तर मग आम्ही मुलांना वेगवेगळ्या पद्धतीने क्षेत्रभेट दाखवतो. हे क्षेत्रभेट आम्ही इथं आता शेतकऱ्याची क्षेत्रभेट दाखवलेली आहे. तर मुलं आम्ही प्रत्यक्ष मुलांना घेऊन शेतात गेलेलो, तर तिथे ते शेतात मुलांनी विचारलेले प्रश्न पण आहेत. ते शेतकऱ्यांनी मुलं हे प्रश्न जे विचारतात ते या पद्धतीने आहे. सध्याला मुलांना फक्त आपण सांगत असतो की शेतकरी असा आहे किंवा आहे, तर आम्ही प्रत्यक्ष त्यांना अनुभव देतो ते क्षेत्रभेटीचा. शिवाय त्या ठिकाणी म्हटलं तर हे विविध साधनं आहेत की आम्ही आता विकास नगरी जी केलेली त्यामध्ये आम्ही नवीन पद्धतीने ही साधन निर्मिती केलेली आहे की मुलांना पटकन त्यातून समजलं गेलं पाहिजे. त्या वेगवेगळ्या पद्धतीनं साधनांचा आम्ही वापर करून मुलांच्या रोजचे उपक्रम घेत असतो. बघा, भागाकाराचं आहे हे आता मी नवीन बनवले तर त्यातून ते घेणार. रायमिंग वर्ड्स, कॅट, बॅट या पद्धतीनं हे घड्याळाचा डेमो. अगदी आम्ही कोणतीही महागाईतलं कोणतीही वस्तू आणत नाही, तर टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करतो आणि ते मुलांना आम्ही सादर करतो. हे वचन बदला, एक वचन अनेक वचन, दप्तर, दप्तर, दप्तरे. मुलांची वाक्यरचना किंवा भरपूर वाक्य तयार व्हावीत म्हणून हे शब्द डोंगर आम्ही तयार करतो. एक छोटंसं पहिलं शब्द अक्षर देऊन अक्षरापासून म्हणजे प्रत्येक मुलाच्या क्षमतेनुसार वेगवेगळी वाक्य वाढवत आम्ही त्या पद्धतीने हे करतो. जे मापन पद्धती, तर मापन पद्धतीमध्ये आम्ही मुलांना प्रत्यक्ष दाखवतो. अगदी काही ठिकाणी नसेल तर त्या पद्धतीने दाखवतो.
संख्या वाचन फलक. अगदी एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. आम्ही चौथीच्या मुलांपर्यंत या पद्धतीने संख्या सांगतो. ठोकळे, अगदी छोटे छोटे पझल किंवा इतर गोष्टी कोणत्याही घेऊन आम्ही त्यातून त्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर विरुद्धार्थी शब्द. पहिला शेवटचा, नवा जुना या पद्धतीने दाखवतो. हे बेरजेची गिरण आहे, त्यातून मुलांना बेरीज करायला आम्ही सांगतो. टाकून मुलं मग ह्याचं काउंटिंग करतात आणि सांगतात. हे अपूर्णांकाचं आहे, मुलांना पटकन समजत नाही तर आम्ही आता अपूर्णांक पद्धत या पद्धतीनं दाखवतो. प्रत्यक्ष त्यांना इथं दिसतं की पावभाग नक्की म्हणजे किती, तर पावभाग हे दाखवून बाकीचा राहिलेला एक चतुर्थांश भाग मुलं प्रॉपर सांगतात. या पद्धतीने आम्ही साहित्य बनवतो. आता ह्या इथे आम्ही जास्त यावेळेस आणलेलं नाही, परंतु आता विकास नगरी आमची आता झालेली गेल्या आठवड्यातच, त्यामुळे आम्ही इथे दाखवलं नाही. सगळ्या शिक्षकांनी पाहिलेलं आहे. तर आता सध्याला आम्ही एवढंच आणलेलं आहे.
आणि एक.
धन्यवाद. धन्यवाद.